आता बातमी अजित पवारांसंदर्भातली आहे. दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पद मिळालं असतं, आता जे केलं ते दोन हजार चारला करायला हवं होतं असं वक्तव्य Ajit Pawar यांनी केलंय. इंदापुरात सुनेत्रा पवारांच्या प्रचारार्थ अजित पवारांनी सभा घेतली होती आणि त्याचवेळी त्यांनी हे वक्तव्य केलंय. तर आपण पाहतोय मुख्यमंत्री पदावरून अजित पवारांनी पुन्हा एकदा हे वक्तव्य केलेलं आहे. तर दोन हजार चारच्या वेळी जे केलं ते आताच करायला हवं होतं असं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
विलासराव देशमुख मला म्हटले की अजित, कोण आता तुमचा मुख्यमंत्री होणार? भुजबळ साहेब होणार की आर आर पाटील होणार की तुम्ही होणार? आपण मुख्यमंत्रीपद सोडून दिलं, चार मंत्रीपद आणि चार खाती जास्त घेतली, आपल्याला मुख्यमंत्रीपद नको. त्याला म्हणलं कठीण झालं. पण काय आता आदेश त्यावेळी आम्ही ऐकलं, कधी त्या बाबतीमध्ये हू की चू केलं नाही. आता वाटतं की आता केलं ते दोन हजार चार ला केलं असतं तर लय बरं झालं असतं. पण आता काय करता, मागचं काढून.